नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे. एका दिग्गज अशा राजकीय नेत्याला एखादं गाणं आवडतं आणि त्या गाण्याची फरमाईश सार्वजनिक कार्यक्रमामध्ये त्या नेत्याकडून केली जाते, असा प्रसंग क्वचितच आपल्याला पाहायला मिळाला असेल. कृषी मंत्री आणि बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी परळीमध्ये सुरू असलेल्या नाथ प्रतिष्ठान आयोजित वैद्यनाथ सार्वजनिक गणेश महोत्सवामध्ये अजय अतुल म्युझिकल नाईट कार्यक्रम सुरू होता आणि या कार्यक्रमामध्ये अजय अतुल यांच्या समोर धनंजय मुंडे यांनी एका गाण्याची फरमाईश केली. हे गाणं धनंजय मुंडे यांच्या हृदयामध्ये घर करून बसलेलं आहे. धनंजय मुंडे यांना हे गाणं फार पूर्वीपासून आवडतं. धनंजय मुंडे या गाण्याचे अक्षरशः चाहते आहेत, दिवाने आहेत असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. हे गाणं फॅन्ड्री या चित्रपटातलं आहे. लई अवघड हाय गड्या उमगायला बापर, हे गाणं त्यांनी आपण म्हणून दाखवावं असं सांगितलं अजय अतुल यांना आणि अजय अतुल यांनी सुद्धा तेवढ्याच मोठ्या मनानं ते गाणं त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये गायलं. अजय गोगावले यांनी हे गाणं गायलं आणि एक प्रकारे जे माहोल होता हा माहोल पूर्णतः एक वेगळ्या वातावरणामध्ये बदलला आणि धनंजय मुंडे यांनी पण हे गाणं पूर्ण मन देऊन ऐकलं. पाहूया नेमकं काय घडलं.
पुढच्या वेळेस तुम्ही जगभरात जे मोठं कराल तेच तुम्ही परत कराल, हेच वचन मी तुमच्याकडनं घेतोय. आणि त्यासाठी काय वाटेल ते. आणि माझी एक इच्छा आहे, एक गाणं आहे, मला माहित नाही यापैकी किती जणांनी ऐकलं, पण त्या गाण्यातले बारकावे, त्या गाण्यातले शब्द, जसं आपल्याला माहिती आहे, आपण नेहमी चर्चा करतो, आपल्यापैकी कुणी ऐकले, आपल्याला फेंडरी पिक्चर माहिती आहे, पण फेंडरी पिक्चर मध्ये नाही नाही ते नंतर घ्याल, पण खरकट्या ताटावर तर रेगुट्याच्या वाटार हे कोणाला शब्द माहित नाहीत, हे गावाकडच्या व्यक्तीलाच माहित असू शकतात. तसंच एक गाणं आहे जे माझ्या हृदयाला लागलंय, उमजायाला बापरा. तेवढं एक गाणं आपण सगळ्यांना कळावं, जे प्रयत्न करा. लय अवघड आहे रे गड्या उमजायाला बापर. हे साधं गाणं नाही आहे, ती इच्छा मी व्यक्त करतोय.
जमलं तर. आणि पुन्हा एकदा आपल्या मनापासून आपलं स्वागत. आणि हे दोघं जरी असले तर मी मध्ये आलो की त्रिमूर्ती म्हणून तिघ भावंड आम्ही होतो, असं स्वाभाविक माझं मला मन म्हणतं. पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. Thank you, thank you.